अरे दादा, थांब थांब थांब.
अरे हळूहळू, इतकं धावायला काय झालं?
अरे दादा, मी सर्वकडे शोधले पण मला मिळतच नाहीये.
अरे पण काय मिळत नाही?
माती Killa बनवायला. सर्वकडे शोधते तर सर्वकडे कॉन्क्रीट, टाईल्स आणि बाजूच्या काकांकडे पण विचारलं, पण काका सांगतात की तुमच्या डोक्याची दगड वापरा म्हणून.
<laughs> हा, असे बोलले का काका?
दादा, आता मी काय करू? मला Killa पण बनवायचा आहे.
हे बघ, जर तू दिवसभर गेम्स आणि मोबाईल चालवायचं सोडून जर Killa बनवणार असशील तर मी तुला सामान आणून देईल सगळं.
प्रॉमिस?
अरे प्रॉमिस ना. काय रे, बनवलात का Killa?
हो.
अरे हे काय बनवलं? अरे असा नसतो Killa. अरे अरे असा नसतो हा Killa. ही कचरा, हे प्लॅस्टिकचे तुकडे, हे काचा, अरे असं नसतं काही.
दादा, आम्ही ज्या किल्ल्यावर गेलो होतो तर Killa असंच होता, हो की नाही रे?
हो.
म्हणून आम्ही असं बनवलं.
यात यांची तरी काय चूक आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची आज जी अवस्था झाली आहे त्यामुळे पुढच्या पिढीला हेच वाटणार की आपल्या शिवरायांनी असेच किल्ले बांधले होते. नाही, आता वेळ आली आहे आपल्यातल्या मावळ्याला जाग करण्याची आणि शिवरायांचं वैभव जपण्याची. चला, महाराष्ट्राचं वैभव परत आणूया.